मुलाला, या मुलीला आणि या लेकरांना आपल्याला जे लागतंय ते आपण देतो, त्याच्यामुळे लेकरं इथं बाहेर. या मुलीला फूल देऊन तिचं स्वागत अभिनंदन करतील आदरणीय बुलांडे सर. अक्षता गोळे, अक्षता गोळेसाठी आणि बुलांडे सरसाठी दोघांसाठी प्लीज एक वेळेस क्लॅप.
काय फुल
आता या मुलीसाठी का माहिती आहे का, गेल्या 4 महिन्यापासून मुलगी पुढे यायचं करायची, चुकते का, घाबरते, काय होते काय होते असं म्हणायची. पण आज मात्र हे लेकरू घडलंय. कसं बोलते हे, कसं बोलते तुम्ही सांगा बरं. भ्यायले का? कसला आवाज काढला तुम्ही? भ्यायले का? Very good. आणि दुसरी मुलगी, दुसऱ्या मुलीचं नाव सांगायचे का? कोण सांगताय? हां, आणखीन एक आहे बघा, चैत्राली. खरं तर चैत्रालीचं नाव घ्यायला पाहिजे. चैत्रालीला फूल देऊन तिचं स्वागत अभिनंदन करतील आमचे उबाळे सर. करताना पहिल्यांदा भीती दूर गेली की कुठलेही पाहुणे आले त्याच्यासमोर न भीता सूत्रसंचलन.
घाबरत नाही चालला.
ओके,
घाबरून भारत माता म्हणायच्या ऐवजी संविधान चालू केली.
हे घाबरणं अगोदर काढून टाकायचं. तुमची भीती गेली की पळायला चालू करतो, समजलं का नाही? तुम्हाला काय केलंय हे असं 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 सांगितलंय. तुम्हाला काय सांगितलंय? तुम्हाला गंमत सांगतो मी काय आहे ती. घरामध्ये लेकरू झोपणा झालं, त्रास देऊ लागलं बरं का, की त्याला काय सांगितले त्याने झोपा म्हणून.
शाळा बुडून गेले आता पळत यायले.
हे बघ, ए झोप, आता भूत येत आहे. काय सांगितलंय? भूत येत आहे. आता भूत आतापर्यंत काही सिद्ध झालं नाही की भूत कसलं असते आणि काय करतंय ते. मग आता भूत दाखव म्हणून सांगितले एकानं, भूत दाखव म्हणून सांगितलं. जाता जाता मी काय केलं, एका चिरटाला असं करून मारलं, चिरट मरून गेलं. पुन्हा काय केलं, एक मस्त नेम धरून एक खडा मारलो, खडा मारलो, उंदीर मरून गेलं. काय मरून गेलं? उंदीर मरून गेलं. आणि काही माणसांनी कोंबडीच्या मागं लागून कोंबडी घेतली आणि तिला फस्त केली. उंदीर जीव होता, होता का नाही? चिरट जीव होता आणि कोंबडीसुद्धा जीवच आहे की नाही? आहे की नाही? आहे ना जीव? आहे का जीव? नाही. Very good. मग ते खाल्ल्यानंतर भूत नाही, उंदराला खडा मारल्यास भूत नाही, चिरट मारल्यास भूत नाही. आणि मसरवाट्यामध्ये जर माणूस मेला बरं का, की तुम्हाला काय सांगितलंय, ती मेलेलं माणूस कधी भूत होऊन येते. अरे कुठला माणूस भूत होऊन आला मला सांगा. हे असं काहीतरी भीती दाखवली आहे म्हणून काही लेकरं तिथून पुढे यायचं बंद झाले. का बरं? तर तुम्हाला तिथून पुढे येऊ द्यायचं नव्हतं. असंच तुम्हाला कुठल्या तरी एक प्रकारची भीती घातली आहे, ते भ्यायचं बंद करायचं, ती त्या मुलाने केलं पाहिजे.
या मुलाने केलं पाहिजे. अजूनही काही मुलं कॉम्प्युटर यायला की नाही, कॉम्प्युटरवर टायपिंग करा भीतेत, नको म्हणतात. त्यांना येतं आहे, मला येत नाही म्हणतात. काल श्रद्धा म्हणत होती, सर मला जमत नाही. बरं का? हे बंद करा, भ्यायचं बंद करा. समजलं का तुम्हाला? भ्यायचं बंद करा. कुठंच काहीही नाही. काय नुकसान व्हायचे होऊ द्यायचं. समजलं का नाही? मी दुरुस्त करतो, पण घाबरायचं नाही. आणि येत्या येत्या सगळ्या कार्यक्रमामध्ये, इथून जेवढे काही आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम होतील, त्या कार्यक्रमामध्ये एकही शिक्षक सहभाग घेणार नाही. सगळं तुमचं राहील. प्रमुख पाहुण्याला आणायचं, हारेतुरे घालायचं. आणखीन कुठले कार्यक्रम असतील ते तुम्ही करायचे. समजलं का तुम्हाला? समजलं का नाही? आणि आपले काही विद्यार्थी हुशार नाहीत असं नाही, एक से बढ़कर एक आहेत. आहेत का नाही? समजलं का तुम्हाला आता? याच्या पलीकडे सूचना नाही आता. आणि आनंदाने घ्या, ज्याला जे जमते ते घ्या. तुमची टीम तयार करा. तुम्हाला जे लागते ते मला सांगा, सरला सांगा, आम्ही तुम्हाला देऊ. कळलं का नाही? फक्त भ्यायचं नाही. ओके.